शिवसेना ठाकरे गटानं आपल्या 17 उमेदवारांची, लोकसभेच्या 17 उमेदवारांच्या यादीची घोषणा केली आणि त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल 28 तारखेला शिवसेना शिंदे गटाकडून सुद्धा आपल्या लोकसभा उमेदवारांच्या यादी जी आहे पहिली यादी जाहीर करण्यात आलेली आहे. 8 उमेदवारांची या यादीमध्ये घोषणा करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जागा म्हणजेच ठाणे हा मतदारसंघ आणि त्यांच्या सुपुत्राची म्हणजेच श्रीकांत शिंदे यांची कल्याणची जागा, या दोन जागांचं स्थान मात्र या पहिल्या यादीत आलेलं नाहीये. पहिल्या यादीत ठाणे आणि कल्याण या मतदारसंघाचा समावेश नसल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत, कारण शिवसेना शिंदे गटाच्या या महत्त्वाच्या आणि मुख्य जागा मानलेल्या जातात आणि या दोन ठिकाणी अजूनही उमेदवार देण्यात आलेला नाहीये. त्यामुळे अनेकांनी या यादीवरती आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. नेमकं या पहिल्या यादीत कोणाकोणाला स्थान देण्यात आलंय पाहूयात. या पहिल्या यादीमध्ये मावळमधून श्रीरंग बारणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हिंगोलीमधून हेमंत पाटील, बुलढाणातून प्रतापराव जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर बुलढाणामध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं बोललं जात आहे आणि अशातच ही जी पहिली यादी जी आहे शिंदे गटाकडून येणारी ती दाखल होण्याआधीच संजय गायकवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे सुद्धा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र नेमकं शिंदे गटाकडून कुणाला इथं उमेदवारी देणार असा प्रश्न निर्माण झालेला असतानाच प्रतापराव जाधव यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर आता राहुल शेवाळे हे उद्धव ठाकरे गटातले अनिल देसाई यांच्या विरोधात यांच्यासोबत यांची लढाई असणार आहे. रामटेकमधून राजू पारवे यांना संधी देण्यात आली आहे. तर धैर्यशील माने यांना हातकणंगलेमधून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. कोल्हापूरमधून संजय मंडलिक, कोल्हापुरात काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांच्या विरोधात आता संजय मंडलिक हे रिंगणात असणार आहेत. तर शिर्डीत विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिकीट दिलेलं आहे. विशेष म्हणजे मावळ, बुलढाणा, हिंगोली आणि दक्षिण मध्य मुंबई तसंच शिर्डीमध्ये थेट शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढाई असणार आहे. शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र जिथे शिंदे गटाचं महत्वाचं मुख्य प्राबल्य ज्या मतदारसंघात मानलं जातं तो ठाणे आणि कल्याणचा जो मतदारसंघ आहे याच मतदारसंघांची घोषणा झालेली नाहीये. या पहिल्या यादीमध्येच या दोन मतदारसंघांची घोषणा न झाल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. खरं तर ठाण्यासाठी भाजप सुरुवातीपासूनच आग्रही होतं आणि आजही आहे, पण आता या ठाणे मतदारसंघावर आता भाजपनं दावा केल्यानंतर ठाणे आणि कल्याण मतदारसंघांमध्ये कुठेतरी अदलाबदली सुद्धा होऊ शकते की काय असंही बोललं जात आहे. खरं तर मागच्या काही काळापासून राजकीय समीकरणं बदलताना पाहायला मिळतात आणि त्याच पार्श्वभूमीवर आता शिवसेनेचा जो बालेकिल्ला मानला जातो किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचा जो गड आहे, हेच गड आता जे महत्वाचे दोन गड आहेत तेच आता भाजपला सुटणार की काय अशी शंका सुद्धा सध्या निर्माण झालेली आहे. कारण भाजपकडून या मतदारसंघावर दावा केला जातोय आणि त्यामुळेच आता अदलाबदलीची शक्यता होऊ शकते असंही बोललं जात आहे. ठाण्याची जागा जर का द्यायची नसेल तर आम्हाला कल्याणची जागा द्या असा भाजपकडून एक प्रकारचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आल्याची माहिती आहे किंवा तशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या आहेत. एकतर ठाण्याची जागा द्या किंवा मग आम्हाला कल्याणची जागा द्या अशी मागणी भाजपनं शिवसेनेकडे केली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे भाजपचा हा जो हट्ट आहे किंवा हा भाजपची ही जी मागणी आहे यामध्ये आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निर्णय काय असणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. कारण कोणती तरी एक जागा भाजपला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पहिल्या यादीमध्ये जरी या दोन मतदारसंघांचा समावेश नसला तरी कुठेतरी मुख्यमंत्री यांच्या शिवसेनेमध्ये वेट अँड वॉचची भूमिका घेतली असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नेमकी ही जागा कुणाकडे जाणार हे पाहावं लागणार आहे. ठाणे कल्याण सोबतच यवतमाळ वाशिमचा मतदारसंघ असेल किंवा नाशिक मतदारसंघ असेल या मतदारसंघांचा सुद्धा या पहिल्या यादीत समावेश नाही आहे. याशिवाय मुंबई वायव्य असेल, पालघर इथे सुद्धा विद्यमान खासदारांच्या मतदारसंघांपैकी या पहिल्या यादीत स्थान देण्यात आलेलं नाहीये. शिवसेनेत जी फूट पडली, जे बंड झालं त्यानंतर जवळपास 13 एक खासदार शिवसेना शिंदे गटात गेले, पण तरी 5 मतदारसंघ पहिल्या यादीत टाळण्यात आलेले आहेत, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. रामटेकचे विद्यमान खासदार कुणाल तुमाने यांना सुद्धा उमेदवारी नाकारण्यात आलेली आहे आणि तिथं काँग्रेसमधून जे आता नुकतेच आले होते राजू पारवे यांना इथून तिकीट मिळालेलं आहे. तसंच मुंबई वायव्याचे विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर यांना सुद्धा तिकीट देणार नसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे नेमकं शिवसेनेकडून आता इथं कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. मात्र इथं कुठेतरी जो ठाणे आणि कल्याणचा जो मतदारसंघ आहे इथे अशाही प्रकारच्या चर्चा सध्या सुरू झाल्या आहेत की घराणेशाहीचा आरोप होऊ नये किंवा पहिल्याच यादीत मुख्यमंत्र्यांनी आपल्या मुलाला सुद्धा स्थान दिलं आहे आणि इतरांना डावललं अशा प्रकारच्या जो चुकीचा संदेश आहे तो जाऊ नये म्हणूनही या पहिल्या यादीत मुख्यमंत्री आणि त्यांच्या मुलाचं श्रीकांत शिंदे यांचं नाव नाही असंही आता सांगितलं जात आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर या दोन मतदारसंघांच्या बाबतीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सध्या वेट अँड वॉचची भूमिका घेतली असल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये सुद्धा hemant godse हे इथं विद्यमान खासदार आहेत, पण तरी सुद्धा त्यांच्या उमेदवारीला इथून जो स्थानिक कार्यकर्ते आहेत भाजपचे त्यांच्याकडून विरोध होताना पाहायला मिळतोय. भाजपसोबतच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून सुद्धा इथं hemant godse यांच्या उमेदवारीला विरोध होताना पाहायला मिळतोय. याशिवाय यवतमाळ वाशिमच्या विद्यमान खासदार bhavna gawli यांना सुद्धा कुठेतरी विरोध होताना पाहायला मिळतोय. खरं तर bhavna gawli या इकडच्या एक ताकदीचा उमेदवार किंवा एक ताकदीचा चेहरा मानला जातो, पण तरी सुद्धा त्यांना आपल्याच पक्षाकडून सुद्धा कुठेतरी रस्सीखेच त्यांच्या मतदारसंघात होताना पाहायला मिळते. इथं sanjay rathod यांचं नावही चर्चेत होतं, मात्र काही दिवसांपूर्वीच आपण या स्पर्धेत नाही आहोत असं म्हणत sanjay rathod यांनी माघार घेतली होती. पण तसं असलं तरी bhavna gawli यांनाही पुन्हा उमेदवारी मिळू नये यासाठी सुद्धा भाजपकडून काही प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातंय आणि तशा प्रकारच्या मागणी सुद्धा मुख्यमंत्र्यांकडे गेली असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे इथला तिढा सुद्धा आता कायमच असल्याचं पाहायला मिळतंय. या पहिल्या यादीतून सुद्धा पहिल्या यादीतून तरी तसंच आपल्याला पाहायला मिळतंय. नाशिकचा लोकसभा मतदारसंघ हा सध्या शिवसेना शिंदे गटाकडेच आहे आणि इथे शिवसेना शिंदे गटाचे खासदार hemant godse यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती. मात्र नाशिकच्या जागेचाही या पहिल्या यादीत समावेश नाही आहे. हा मतदारसंघ आता भाजपकडे जाणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे, कारण जसं की इथून भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा जो विरोध इथं hemant godse यांच्या उमेदवारीला होतोय त्यावरून या सध्या चर्चा रंगलेल्या आहेत आणि त्यामुळे आता हा मतदारसंघ सुद्धा भाजपकडे जातोय की काय अशी शंका सध्या निर्माण झालेली आहे. दरम्यान आतापर्यंत भाजपने आपली 24 उमेदवारांची घोषणा केलेली आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं सुद्धा 2 उमेदवारांची घोषणा केलेली आहे आणि आता शिवसेना शिंदे गटानं सुद्धा आपल्या 8 उमेदवारांची घोषणा केली आहे. पण काही जागांवर कुठेतरी वाद सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचीच ही काही उदाहरणं होती, ती म्हणजे ठाणे, कल्याण असेल, नाशिक असेल आणि यवतमाळ वाशिम ही काही प्रमुख मतदारसंघ आहेत. इथं कुठेतरी हा वाद आणि ही रस्सीखेच सुरू होताना पाहायला मिळते. खरं तर काही मतदारसंघ जे आहेत ते शिवसेनेचे परंपरागत मतदारसंघ मानले जातात किंवा इथं शिवसेनेचे बालेकिल्ला म्हणून मानले जातात, अशी त्या मतदारसंघांची ओळख आहे. पण तेच मतदारसंघ आता भाजपला हवे आहेत आणि त्यामुळेच कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्यावरही आता दबाव असल्याचं बोललं जाते किंवा त्यांच्या अडचणी यामुळे वाढत चालल्या आहेत. आणि आता नेमकं या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमका काय निर्णय घेणार, कुठले कुठले मतदारसंघ भाजपच्या वाट्याला जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.